मी तिसऱ्या कार्यक्रमात माझा आहे. परंतु माझा ऑब्झर्वेशन असं झालं की आपण वर्षातून एकदा येतो, एकत्र येतात, एकमेकांचे विचार ऐकतात आणि त्या हॉलच्या बाहेर पडले की विसरून जातात. तसं न करता ही चळवळ समाजापर्यंत कशी जाईल, कारण हे काम जे आहे ना, प्रत्येकानं आपापल्या जबाबदारीने केलेलं पाहिजे. समजा तुम्ही आम्ही नुसते आपले विचार सांगितले, तुमचे मी ऐकले, माझे तुम्हाला सांगितले, तर त्यांना होणार नाही. त्यासाठी काही ठोस कार्यक्रम आपण करावा पाहिजे. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं, समजा आता आपण जिथं आता या ठिकाणी जर आपण हे केलं, कार्यक्रम ठेवला या वर्षी, तर इथं वृक्षारोपणाचं आपण काम करू. वृक्षारोपण काय करतं? आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, पंचमहाभूत हे विश्वाचं निर्मितीचे कारण आहे. तर त्यात हे वृक्ष हा पाचीचे पाची पंचभूताचं रक्षण करतो. तर पृथ्वी आहे पहिल्यांदा. पृथ्वी म्हणजे जमिनीचं धूप थांबवणं हा वृक्ष महत्वाचं काम करतो. कारण जिथं वृक्ष आहे त्या ठिकाणी पाऊस जर पडला, ते झाडावर पडतात, त्याच्या फिकट टेकावर थेंबाच्या त्या आणखी दुसऱ्या पानावर पडतात आणि खाली जाऊन तुषार अगदी अलगद जमिनीवर पडतात आणि त्यामुळे जमिनीचा कस वाढत राहतो, जास्त दिवस जमिनीवर टिकते. मुळं जमिनीत पाणी धरून ठेवतात आणि त्यामुळे मग काही दिवसानंतर पुन्हा आणखी झरे येतात. आता जमिनीत ओस पडल्यामुळे पावसाचा थेंब वरून येतो तर सरळ जमिनीवर पडतो, तिथं खड्डा पडतो आणि भर माती बाजूला पसरते. आणि असे जर का अनेक थेंब झाले तर ओहळ तयार होतो. आणि महत्वाचा जमिनीचं जे बुड म्हणतात, बुड म्हणजे उपयुक्त माती, ती वाहून जाते आणि ती कुठे जाते? नदीला जाते, नदीतून समुद्राला जाते आणि समुद्रात गाळ साचतो आणि गाळ साचल्यामुळे समुद्राची खोली थोडी होते आणि वाढते आणि वातावरण देखील वाढल्यामुळं बर्फ वितळतो आणि त्यामुळे देखील पाणी येतं. बर्फ वितळण्याचं कारण म्हणजे तापमान वाढ आहे. तर त्या तापमान वाढीचं देखील हा वृक्ष रोखतो आणि त्यामुळं हे झालं, प्रथम झालं जल, पाणी धरून ठेवतो. त्यानंतर पृथ्वी, आप, तेज, प्रकाश. सगळ्यात जर कोणतं हे जर असेल, काय म्हणतात त्याला, प्रकाशाला सेन्सेशन असेल जास्त, तर आपण जे सोलार पॅनल करतो तर फक्त 23% आपण वापर करतो ऊर्जेची, परंतु वृक्ष जवळपास 80% त्या ऊर्जेचा वापर करतो. म्हणून आपण सौर ऊर्जेचं देखील उदाहरण घेतलं तर सगळ्यात जास्त सौर ऊर्जा हे करून, अब्सॉर्ब करून हे करून ते आपल्या स्वतःचा अन्न तयार करतो आणि स्वतःची वाढ तयार करतो. वृक्षाचं खरं म्हणजे तत्व असं आहे की त्याला बाहेरून काही द्यायची गरज नसते पडत. वृक्षाची पानं फुलं जे पडतात जागेवर, जंगलात कोणी पाणी देत नाही, तिथं कोणी खत घालत नाही, परंतु जंगल वाढतात मोठ्या प्रमाणावर. परंतु तिथं आपल्याला प्रयत्नपूर्वक प्रयत्न करावा तेव्हा आपले इथे वृक्ष आपल्याला टिकतात. परंतु त्या वृक्षातनं फक्त फळं जर आपण काढली, आपल्या उपयोगाकरता घेतली आणि त्याचं आहे त्यातलं जर पानपाचोळा जमा करून त्याला जर आपण खाली घातला तर त्याला वेगळा खत द्यायची गरज नाही पडत. अशी साधारण त्याचा थेरी आहे. त्यानंतर दुसरा आता आप झाला, आता ते हवा. हवा त्याचा आपल्याला मनुष्य प्राण्याला किंवा सगळ्याच मनुष्यालाच नाही, सर्व जीवजंतूंना आवश्यक असणारा प्राणवायू पुरवणारा वृक्ष आहे. कारण ह्याची निर्मिती जेव्हा झाली जीवाची, त्यावेळेला इथं प्राणवायू अजिबात ह्याच्या पृथ्वीवर नव्हता असं शास्त्राचं मत आहे. ज्या वेळेला ते वृक्षाने प्राणवायू हे केला, वातावरण सोडला, त्यानंतर मग जीवाची उत्पत्ती झालेली असं शास्त्रज्ञ म्हणतात. तर त्यामुळे कसं होतं, प्राणवायू म्हणजे वृक्ष म्हणजे मनुष्याची किंवा जीवाची निर्मितीच आपल्याला वृक्षामुळे झालेली असं म्हणायला हरकत नाही समजा. म्हणजे आणि त्यानंतर आकाश, आकाशाच्या बाबतीत आपल्याला सर्वांना संभ्रम असा पडेल की आकाशाकरता काय कॉन्ट्रीब्युशन आहे वृक्षाचं. परंतु आपण आज सॅटेलाइट सोडतो आणि काही तिथं एखादा हे झाला, उपग्रह जर निकामी झाला तर तो पृथ्वीच्या भोवती फिरत राहतो. अशा तऱ्हेने तिथं फार मोठ्या प्रमाणात कचरा झाला लागला आणि त्यामुळं काय होतं की अवकाशाला देखील फार मोठा धोका निर्माण झाला. ते वृक्ष जमिनीला धरून ठेवतात आणि ते वर काही जात नाहीत वातावरणाच्या बाहेर, आणि म्हणून त्या ह्याला अवकाशाला देखील ते मदत करतात स्वच्छ राहण्याकरता किंवा हे करतात. म्हणजे अशा तऱ्हेने पाचही पंचभूताचं काम वृक्ष करतं आणि म्हणून त्याचं वृक्ष संवर्धन करणं फार गरज आहे. म्हणजे पाणी म्हणजे जीवन आहे माणसाचं, पाण्याशिवाय तर कुठले जीवजंतू जिवंत राहू शकत नाही. वृक्ष म्हणा, प्राणी म्हणा, वन्य प्राणी म्हणा किंवा मनुष्य प्राणी म्हणा, कुणी जिवंत राहू शकत नाही. त्याला जीवनच म्हणून म्हणतात. त्याचं रक्षण करतो. म्हणजे Paryavaran चे जे पाचही घटक आहेत महत्वाचे विश्वाचे निर्मितीचे, ते पाचही घटकाचं समर्थन हा वृक्ष करतो. म्हणून वृक्ष लागवड ही महत्वाची. त्यानंतर दुसरा आजचा आपला विषय महत्वाचा खरं म्हणजे नाहीये, तर आजचा महत्वाचा विषय प्लास्टिक मुक्तीचा किंवा प्लास्टिक आहे. आता ही प्लास्टिक बंदी करायची, एखादी मोहीम येते, कुठल्या दुकानदाराला पकडलं, 5,000 रुपये दंड केला, सोडून दिलं, हे किती दिवस चालतं? एक आठवडाभर चालतं. परंतु हे निर्मिती कुठं होती तिथं जर रोखली, प्लास्टिकचे कारखाने जर बंद केले तर प्लास्टिक येणार कुठं बाजारात? पण शासन कसं आहे की यात कसं त्यांनी इम्प्लिमेंटेड म्हणजे कोणताही कायदा चांगला असतो, परंतु अंमलबजावणी करणारे लोक भ्रष्ट आहेत. आणि त्यामुळे काय होतं की त्यात सर्व जीवितालाच हानी निर्माण झाली विश्वातल्या. आणि त्यामुळे काय होतं की जर आपण समजा दारूबंदी केली, दारूबंदी केली म्हणजे आपण फक्त किरकोळ विक्रेत्याला बंदी केली. अहो, तुम्ही कारखाने बंद करा ना दारूचे. कारखान्यात जर बंद झाला तर दारू कुठून येणार आहे दुकानात त्याच्या, आणि तो विकणार कुठून? तसंच प्लास्टिक बंदी जर करायची असेल तर फक्त आठवड्यातून किंवा वर्षातून किंवा महिन्यातून एक दोन दिवस फक्त झाडं टाकायची, कोणाला दंड करायचा आणि त्यामुळे होणार नाही. तर हे अगदी कारखानेच प्लास्टिकचे जर बंद केले कंप्लीट तर हे त्यात थोडंफार यश येऊ शकतं. कारण वापर आपला माणसाला एवढा सवयीचा झाला आता. आता आपण चहा पितो, आधीच्या वक्त्यानं उल्लेख केलेला आहे, त्यात प्लास्टिकचा हात कुठून नसतो आणि ते आपल्याला आपण चहा नाही पिलं तर विष पिलं जातं. परभणी जिल्ह्यात प्लास्टिक कपाला त्यांनी बंदी केली होती कलेक्टरने. अर्थात एवढं कोणी चोरी मारी होतं, ज्या गोष्टीला बंदी असते ना त्याचाच जास्त असतं. गुटख्याला बंदी असू द्या, 1 रुपयाचा गुटखा 5 रुपयाला मिळतो. तशीच दारू बंदी करू द्या, दारू बंदी ह्याच्यावर बंदी केली म्हणून कारखान्यावर बंदी नाही करणार आहे, विक्रेत्यावर बंदी करणार. मग विक्रेता काय करतो, चढ्या भावाने घेतो, हप्ते देतो आणि आपलं कारभार चालवतो. तर ही मुळात जी दोष आहे म्हणजे याचा कोणत्या कायद्यांचा, जे कायदे सगळे खूप चांगले आहेत त्याचा प्रश्न नाही. कायदे अंमलबजावणी करायच्या वेळेला ही स्वच्छ होणार नाही म्हणजे यंत्रणा, तोपर्यंत हे फार कठीण आहे. तरी पण आपण हार जायला नको आहे. आपल्याला माहिती आहे समजा काय एक सगळ्यांना ती गोष्ट माहीत असेल, एका वनवाला आग लागली होती तेव्हा ते वनवा एक चिमणी समुद्रात जाऊन पाणी घेत होती आणि ती आणून टाकत होती. बाकीच्या पक्षी म्हणजे काय वेड लागलं काय तुला, एवढी वनवाला आग लागलेली आहे आणि तुझ्या ह्या थेंब थेंब पाण्याने तो पण भिजणार आहे का तो वनवा? परंतु तिने त्यावेळेला उत्तर दिलं की वनवा माझ्या ह्यानं भिजणार नाही मला देखील माहिती आहे, पण मी माझे प्रयत्न थांबवत नाही, चालू ठेवेल. पण जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा लिहिलं जाईल की चिमणीनं प्रयत्न केले आग विझवण्याचा. तशी नोंद आपण थोड्या लोकांनी जर केली समजा तर ती आपली इतिहासात जेव्हा केव्हा नोंद होईल, होईल नाही होईल माहिती नाही समजा, पण त्यावेळेला निदान परदेशी सरांचं, ह्या सरांचं किंवा ताईचं, जसं आता सावंत सरांची आठवण तिने सांगितलं, ते काम पुढं करतात, म्हणून त्यांची ह्याची नोंद निश्चित झाल्याशिवाय इतिहासात राहणार नाही. म्हणून आपण आपले प्रयत्न सोडायचे नाही. आणि आपल्याला माहिती आहे, प्रयत्न गणित आवडचे केले गळे, त्यामुळे आपण प्रयत्न पराष्ठा करत राहायचं. शेवटी आपण ही जीव जंतू किंवा मानवजातच वाचवण्यासाठी आपण थोडाफार हातभार लावतोय. ते आपल्या एका दुसऱ्याच्या किंवा 10-5 लोकांच्या ह्याने शक्य नाही आहे. त्यावेळेला प्रत्येकजण ज्यावेळेला सुज्ञ होईल त्याच वेळेला शक्य होईल. परंतु एखाद्या बोटानं एखाद्या काही फारसं बळ देता येणार नाही आपल्याला कशाला, परंतु पाचही बोटं जर एकत्र झाले तर आपण कार्यक्रम करता येईल, अशा तऱ्हेने करावं. आता ह्या करण्याकरता थोडीशी माझी अशी सूचना की Paryavaran रक्षणाकरता काय करता येईल विशेषतः, तो थोडासा 2 मिनिटात मी एक्सप्लेन करतो. आपल्याला माहिती आहे, नगरपालिकेत लेआउट करताना मोकळी जागा ठेवायला लागते, माहीतच आहे, पण ती मोकळी जागा राहत नाही हे देखील माहिती आहे आपल्याला. मोकळी जागा नगरपालिकेला हँडओव्हर जरी केली जाते कागदोपत्री, परंतु ती त्याचं विश्लेषण ठेवले निर्माण जातात, ते काय काय कशावर त्यात आपल्याला खोलात जायचं नाही. परंतु नवीन लेआउट झाला की तिथल्या पर्यावरण प्रेमींना एकत्र यायचं, एखादी समिती करायची वाटलं पर्यावरण प्रेमीची, त्या समिती 30 बाय 30चा किंवा 30 बाय 30चा प्लॉट आपण आखून घ्यायचा, त्याला दार कुंपण करायचं आणि तिथं मियावाकी जंगल म्हणतात आपल्या, मी पहिल्यांदा मियावाकी जंगल आपल्या सोनकर स्वामी महाविद्यालयात पहिल्या कार्यक्रमात मी सहभागी तिथं पाहिलेलं होतं. तिथं साधारण 1.5 ते 2 फुटांचं आणि ते आपण हे करायचं, नर्सरी त्याला सांभाळायचं, संवर्धन करायचं. आणि त्याकरता कोणीतरी समजा आपल्या कोणाच्या स्मरणार्थ जर झाड लावत असेल ते आणायचं, लावून द्यायचे. आणि त्याबाबत समजा आपण जसं आपल्या एका वक्त्यानं सांगितलं की 10,000 रुपये दर वर्षाला खर्च करतो, तिथं त्याने समजा वर्षाला 500 रुपये जर दिले समजा आणि बाकीच्या लोकांना काही म्हणजे 10 रुपये जरी दिले समजा, तरी त्याचं संवर्धन करणाऱ्याला ते बक्षीस म्हणून दिलं समजा. परंतु कुठल्या आशेनं काम केलेलं थोडं फारसं फलवत नाही. मग तिथं काय आता फुकट सगळं मिळतं म्हणून शासनानं दिले म्हणून मजूर देखील आज काम करायचं सोडून दिलेलं आहे आणि सर्वसाधारण मजुरांचं मजुरी देखील आता मिळत नाही, कुठे माणसं मिळत नाहीत. म्हणून मनापासून प्रेम करणाऱ्या लोकांचीच अशा तऱ्हेने निवड करावे आणि त्या त्या प्रमाणात करावं. तसंच प्रत्येक गावात एखादी वृक्ष किंवा संवर्धन समिती किंवा पर्यावरण समिती स्थापन करावी. त्या गावातल्या 10 गावातल्या मिळून समजा एक मंडळ करावं, मंडळ समिती करावी. एका तालुक्यात असे 5-7 मंडळ काय असेल त्यांची मिळून एक तालुका समिती करावी, पर्यावरण समिती. तालुका समिती ज्या 11 आता बीड जिल्ह्यात, त्या समितीतून प्रत्येक तालुक्यातून एक प्रतिनिधी घेऊन जिल्हा समिती करावी आणि यांनी सगळ्या म्हणजे पर्यावरणप्रेमी लोक ह्यात घ्यावे आणि ते स्वतः आता स्वतः काही करता येईल, काय म्हणतात, मन घालून काम करतील आणि थोडंसं आपलं हे करतील, काय म्हणतात त्याला, श्रमदान करतील. सगळ्याकडनं पैशाची अपेक्षा ठेवायची नाही. जे देऊ शकतील ते दिया उसका भला, नाही दिया उसका भला, अशा तऱ्हेनं करायला पाहिजे. पण त्यात खरे पर्यावरण आपण घ्यावे अशा तऱ्हेनं मला साधारण यावेळेला सूचना करावीशी वाटते आणि या दृष्टीने आपण करायला पाहिजे. आता आज आपण आलो, रोप दिले, हे रोप.
कुठेतरी वळण जातं. त्यापेक्षा आपण हे रोपं मला वाटतं इथंच आपण जर लागवड केली तर जास्त बरं राहील, असं एक माझी त्याचा सूचना आहे. तर त्याची आपण थोडीशी करून घेऊया, मी त्या दृष्टीने करून घेऊ. आणि या ठिकाणी मग समजा जी आता शालेय समितीच असते पंचायती ना, त्यांनी जरी समजा इथं जर जिथं आता सर्व जिथं मोकळा लेआउट नाही आहे त्या ठिकाणी समजा अशी एखादी संस्था असेल, शाळा असेल, गायरान असेल किंवा पडत जमीन असेल कुठं, तशी जमीन त्यांनी आपण दत्तक घ्यावी ती आणि त्याप्रमाणे करावी. आता शासनाचा एक नियम आहे, सडकेच्या कडेने जर झाडं लावली, फळझाडं लावली तर झाडाची मालकी शासनाची राहील, पण त्याला येणारे फळं जे आहेत तो शेतकरी जो सांभाळेल, जो जपेल त्याला त्याला द्यायची शासनाचा निर्णय झालेला आहे. आता रिसेंटली म्हणजे गेल्या 2 वर्षापूर्वी. तर त्या दृष्टीने त्याचा देखील त्याचं फक्त एवढंच आहे की त्याचा निर्णय तिथं झाला, तो दप्तरात तिथं पडलेला आहे, तो काही कोणापर्यंत गेला नाही, त्याच्या ऐकण्यात त्याला आला, त्याला ऐका ह्या कारणाने ह्या कारणाने सोडून दिलेलं आहे. तर त्यात आपण ते दखल घेऊन सुद्धा त्याचा देखील आपण थोडासा लोकांची जागृती करून त्या त्याप्रमाणे निदान शेताच्या सडकेच्या कडेने ज्याची शेती त्याच्यात जागृती करून त्याला फळझाडं लावायला आणि त्यालाच त्याला प्रोत्साहन देऊन येणाऱ्या उत्पन्नाची त्याला जर मालकी माहीत झाली तर तो जीव लावून करेल आणि त्या दृष्टीनं मग काम असं वाढेल. अशा तऱ्हेनं आपण हे करावं. कुठलंही काम असं एका सॅटेलाईट सोडला आहे आणि तो आकाशात झेप घेतली, त्याच्या बाहेर गेला असं होत नाही. व 100 वर्षाचा वटवृक्ष असेल एखादा 4 एकर पसरलेला, मग तो उगवला तेवढा सुईच्या टोका एवढाच असतो आणि तो सुईच्या टोका एवढाच असतो, तो त्याचं संवर्धन झालं म्हणून तो फोफवतो. त्याच्या अनेक फांद्या फुटतात, त्याला पारंब्या फुटतात, पारंब्या देखील जमिनीत जातात आणि अशा तऱ्हेनं तो पसरत जातो. जसं आपण हे पहिल्या कोंबाचं काम आपण करावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आणि बोलण्याची संधी दिली. माझं पर्यावरणात काम नसताना, त्याचं फारसं ज्ञान नसताना माझ्या फक्त वयाचा विचार करून मला प्रमुख पाहुण्याचं दिलं, याबद्दल या आयोजकाचे मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा.